देवमाणूस मधला अध्याय ह्या मालिकेत आपण बघणार आहोत. गोपाळ टाळण्याचा खूप प्रयत्न करतो, पण आप्पा काय ऐकत नाही. अभय गोपाळचा हात बघतो आणि सांगतो, तुझ्या नशिबात बक्कळ पैसा आहे. आत्तापर्यंत जे घडलं त्यातून तू सहज पार झालास, पण आता तसं होणार नाही. तुझे ग्रह फिरलेत आणि ग्रहांनी खेळ सुरू केला. इकडे बुलेटवरून मार्तंड जामकर उतरतो. अंगामध्ये बनियन आणि लुंगी असते, हातामध्ये कोंबडीचा लेग पीस. तो आत जात असतो आणि त्याला सगळे सेल्यूट करतात. अभय गोपाळला म्हणतो, लवकरच शनी महाराज तुमच्या राशीत स्थान मांडतील आणि ते तुम्हाला सहजासहजी सोडणार नाहीत. मीटिंग चालू असते आणि पोलीस म्हणतात, सर, आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करतो, पण पोलीस तरी कुठे कुठे पुरेसे पडणार? एक जण म्हणते, हो, पण हे थांबवलंच पाहिजे ना. दुसरा म्हणतो, थांबलं पाहिजे, पण कोण थांबवणार? तेवढ्यात मार्तंड जामकर आत येतो. तो आता येतो आणि सॅल्यूट मारतो, पण त्याच्या हातामध्ये लेग पीस असतो. साहेब म्हणतात, Mister Jamkar, what is this nonsense? काय प्रकार आहे हा? जामकर म्हणतात, अहो साहेब, तुम्हीच बोलले ना हाय तसे निघून या म्हणून. होतो तसा निघून आलो. जेवत होतो, बिर्याणी खात होतो. हा लेग पीस संपला नाही, बघा आत्ता संपला. कुठे फेकू हा हाडकाचा तुकडा, कुठे फेकू? एक जण म्हणतो, तिकडे फेका. आता जामकर तिथूनच निशाणा लावतात आणि डस्टबिनमध्ये फेकतात. टेबलवर बसून लुंगीला हात पुसतात. साहेब म्हणतात, जामकर, कुठे आहात तुम्ही? याचं भान आहे का तुम्हाला? जामकर म्हणतात, तुम्हाला आवडलं नाही हे? अजिबात आवडलं नाही? तो सरळ बसून म्हणतो, आत्ता? साहेब म्हणतात, हे बघा, आपल्या राज्यामध्ये महिलांवर अत्याचार आणि लैंगिक छळ चालू आहे. जामकर, यावरती लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढायला पाहिजे. हे बघा जामकर, यावर तुमच्याकडे काही उपाय असेल तर तो सांगा. जामकर म्हणतात, गोळा झाला, गंमत गंमत अशी अधूनमधून गंमत करत असतो मी. स्त्रियांवरचे अत्याचार फार वाढलेत. जो कोणी स्त्रियांकडे वाकड्या नजरेने बघतो ना, मला खपत नाही साहेब. पोलीस कमी पडतायत, एखादं पथक स्थापन करा, त्याचा कॅप्टन करा, मग बघा कशी नसबंदी करतो मी. एकजण म्हणतो, गुड आयडिया. महिला पोलीस म्हणते, आम्हाला पण पटलंय. जामकर म्हणतो, त्याचे डोळे काढून गोट्याच खेळतो बघा. तुम्हाला येतात गोट्या खेळता? साहेब म्हणतात, जामकर. जामकर म्हणतो, गंमत, अशी गंमत मी करत असतो अधूनमधून. आप्पा म्हणतात, मला सांग जोशा, आमच्या गोपाळच्या आयुष्यात नक्की काय आहे? अभय म्हणतो, त्याचं काय, शनिदेव ज्या राशीत प्रवेश करतो ना, त्या जातकाची ते परीक्षा बघतात, मग संकट येतं. फुलाबाई म्हणते, कसलं संकट? अभय म्हणतो, संकट म्हणजे संकट नाही, काही संकट चांगले पण असू शकतात आणि शेवटी माणूस संकटातच मोठं होतो. इकडे मीटिंग संपते.
जामकर पुन्हा येतो आणि हळूच डोकत म्हणतो, साहेब आत येऊ का? ते म्हणतात, या बसा. जामकर तुम्ही अजून गेला नाहीत? तो म्हणतो, नाही साहेब, नाही गेलो. माझं तुमच्याकडे एक काम होतं साहेब. साहेब म्हणतात, बोला काय काम होतं? तो म्हणतो, साहेब मी मगाशी सूचना केली, एक पथक स्थापन करा, पण ते पथक तुम्ही स्थापन केलं की नाही त्यामुळे थांबलो. त्यांचे जामकर, मला नाही वाटत तुम्हाला परत काही वेगळं सांगायची गरज आहे, तुम्ही सस्पेंडेड आहात. जामकर म्हणतात, मग काय? साहेब म्हणतात, अहो त्या पथकाची धुरा तुमची कशी हातात देणार? अहो त्या गुन्हेगाराला तुम्ही असं काही छळता की त्याचा राग येण्याच्याऐवजी मीडियाला त्याची कीवच येते आणि मग मीडिया करतात पोलिसांची बदनामी. जामकर म्हणतात, मग काय साहेब त्यांचे लाड करायचे, त्यांना हवं ते नको विचारायचं आम्ही. बाबा तुला बिर्याणी पाहिजे का? बाबा तुला लाडू देऊ का? साहेब ते गुन्हेगार आहे, गुन्हेगाराशी गुन्हेगारासारखंच वागलं पाहिजे, त्याला कायद्याचा धाक राहायला पाहिजे. त्यामुळे साहेब माझी पद्धत बरोबर आहे, बाकीच्यांची चुकली त्यांची बदलायला पाहिजे. मागे एका माणसाने बाईवर कोयता उगारला, मी पण त्याच्यावर तसाच कोयता उगारला, जागेवर त्याने गुन्हा कबूल केला. साहेब मला माझ्या पद्धतीने काम करू द्या, मग बघतो कुठल्या महिलेकडे कोण वाकड्या नजरेने बघतो. साहेब म्हणतात, जामकर तुम्ही ज्या ज्या गुन्हेगाराकडून गुन्हा कबूल करून घेतला ना ते सगळे ICUमध्ये आणि जोपर्यंत ते नीट होत नाही तोपर्यंत तुमचं सस्पेन्शन मागं घेणार नाही. जामकर म्हणतात, साहेब मी त्यांना नीट करू का? गंमत गंमत केली, अशी अधूनमधून गंमत करत असतो मी. साहेब माझं सस्पेन्शन मागं घ्यायचं नव्हतं, मग कशाला बोलवलं मला? साहेब म्हणतात, जामकर खरं तर तुम्ही माझे लाडके आहात आणि तुमचं मत आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमची मतं चुकीचे नसतात, पण तुमची पद्धत खूप चुकीची आहे. तुमची पद्धत सुधारावा, नाहीतर असेच सस्पेंड होत राहणार. जामकर म्हणतात, आता जातो मी, पण साहेब तुम्ही लवकरच मला बोलवाल. गंमत आणि ही गंमत नाही. गोपाळ निघून जातो, पण घरातील खूप परेशान असतात. लाली म्हणते, यांच्या नशिबात काय लिहिलं काय माहिती, माझं काय होणार काहीच कळत नाही. फुलाबाई म्हणते, अहो त्यांना विचारा ना, गोपाळावर काय संकट आहे? आजी म्हणते, तर तर त्याच्यावर संकट आहे की तो ह्या घरावर संकट बनून आला काय माहिती. चोरीचा मामला आणि हळूहळू बोंबला. आपा म्हणतात, गपकी गो म्हातारे, बोलायला लागली की बोलतच सुटती या. हवालदार जामकरला विचारतात, काय साहेब म्हणले का सस्पेन्शन मागं घेतो? जामकर म्हणतात, मी ठोकून काढलेले माणसं जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत सस्पेन्शन काय माघार घेणार नाही. हवालदार म्हणतात, हे होणारच. अहो समोर कोण आहे हे बघितलं काय कधी? त्या खासदाराच्या पोराला एवढं बडवलं की ते काय तुम्हाला मेडल देतील का? जामकर म्हणतात, जाऊ द्या, पोलिसांना जेव्हा माझी गरज पडेल तेव्हा बोलवतील ते. तसं पण पोलिसांना कुठं सुट्टी मिळते? आता मला सुट्टी मिळाली तर जातो गावी, मला गावी बरं वाटतं. बरं तू सांग तुझ्या साहेबांना परत घ्यायला. तर तो ठीक आहे साहेब सांगतो, सॅल्यूट मारतो आणि निघून जातो. आर्याला फोन येतो. ती दादाचा फोन उचलू की नको, पण दादाचा फोन सारखा येत असतो. आता आर्या उचलते आणि म्हणते, दादा माझं इथं सगळं सेट झालं. दोन शेतकरी मला दूध द्यायला तयार आहे. मी तूप करायचे सगळे भांडे आणलेत आणि इथून मी आता कुठेही येणार नाही. आणि साकेट मुंबईला गेला, तो माझी मदत करतोय. जामकर म्हणतात, निघून ये, अगं लोकं फार वाईट आहेत, कधी काय होईल सांगता येत नाही. अरे म्हणते, दादा हे गाव सोडून मी कुठेही जाणार नाही. तुला एवढी काळजी आहे तर तू ये गावाकडे. गोपाळ आता कात्री घेऊन अभयच्या मागे जातो. रात्री अभय गाडीची वाट बघत असतो. आता गोपाळ मारणार तेवढ्यात अभय मागे बघतो आणि म्हणतो, गोपाळ तू इथे? गोपाळ म्हणतो, म्हटलं तुमची चौकशी करावी. बरं मला सांगा, माझ्या भूतकाळाबद्दल तुम्हाला काय कळलं? अभय म्हणतो, काहीच नाही. तू लहानपणी निघून गेला होता आणि परत आला, हे पण मला लोकांकडूनच कळालं. अरे बाबा, हात बघून सगळंच काही कळत नाही. गोपाळ विचारतो, माझ्यावर काय संकट येणार? अभय म्हणतो, काही येऊ शकतो. आर्थिक तोटा होऊ शकतो, जवळचं माणूस लांब जाऊ शकतं आणि तुझा स्वभाव तुझा घात करू शकतो. बरं चल, माझी गाडी आली. आणि तो निघून जातो. गोपाळ म्हणतो, वाचला. आता गाडी घेऊन जायला लागतो आणि म्हणतो, आर्या काय करत असेल बघूनच येतो. आर्या शेगडी घेऊन येत असते. गोपाळ म्हणतो, अहो द्या माझ्याकडे. आता मस्त आर्यासोबत गोडगोड बोलत असतो आणि म्हणतो, अहो एवढं जड का उचललं? आर्या म्हणते, कोण आहे दुसरं? तो म्हणतो, मी आहे ना तुमच्यासाठी. आता आर्या त्याच्याकडे बघायला लागते.